असा इतका उत्साह नव्हता. आज जेव्हा आम्ही हे सगळं केलंय, फ्लॅग ऑफ केलाय, नाचलोय, आता लक्षात येतं की हो आता सुरू झालंय. खरंच पहिलं वर्ष नामांकन आलेलं आहे आणि स्वतःचं नाव वल्लरी ते बाजूला लिहिलं आहे वाचताना खूप छान वाटतोय. ते एकत्र बसून बघायचं आणि वोट वगैरे केलं असलं की मग असं लक्षात येतं की अरे ह्याला मिळेल का, त्याला मिळेल का, ते सगळं मी तो थ्रिल घरी बसून एन्जॉय केलेला आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, झी मराठीचं अवॉर्ड फंक्शन येतात आणि यंदाचं हे खास वर्ष आहे कारण की झी मराठी वाहिनीला 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच निमित्ताने navrimilehitlerla या मालिकेतील वल्लरी, वल्लरी म्हणजेच लीला माझ्यासोबत आहे. कशी आहे?
मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. धूमधडाक्यात डान्स झालेला आहे आणि फ्लॅग ऑफ झालेला आहे. सो किती छान वाटतंय आता, कारण की आता अवॉर्ड फंक्शन येत आहेत, किती ती काय फिलिंग आहे?
ऍक्च्युली आम्हाला कळलं होतं की म्हणजे डेट्स की साधारण आता येतंय, पण असा इतका उत्साह नव्हता. आज जेव्हा आम्ही हे सगळं केलंय, फ्लॅग ऑफ केलाय, नाचलोय, आता लक्षात येतं की हो आता सुरू झालंय, वोटिंग लाईन आता ओपन होतील. सो आता खरं आम्हाला प्रेशर वाटतंय की बापरे व्हायला हवं असं आता वाटतं.
पण हे पहिलंच वर्ष आहे आणि पहिलं वर्ष हे खास आहे कारण की 25वं वर्ष आहे झी मराठी वाहिनीचं आणि पहिल्यांदा नामांकनं आलेली आहेत, वल्लरी नाव आलेलं आहे त्यात. सो ती फिलिंग किती छान आहे.
खूप छान फिलिंग. म्हणजे मी असं आता मला सांगता येत नाहीये, पण खरंच पहिलं वर्ष नामांकन आलेलं आहे आणि स्वतःचं नाव वल्लरी ते बाजूला लिहिलं आहे वाचताना खूप छान वाटतोय. खूप सॅटिस्फॅक्शनही वाटतंय आणि खरं सांगू तर अजून सगळं सरियलच वाटतंय. म्हणजे खूप पटकन आत्ताच मला असं वाटतं आत्ताच सिरियल सुरू झालेली, पण 6 महिने झाले, पण ते सगळं खूप नवीन नवीन आहे, पण खूप एन्जॉय करतो आम्ही सगळे.
प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळत आहे, मालिकेला असो, कॅरेक्टरला असो, आणि आत्ताही बरेच प्रेक्षक इथे उपस्थित आहेत. आत्ता किती छान रिस्पॉन्स मिळाला आणि किती लीलाला जवळ घेतले प्रेक्षकांनी.
अरे सगळ्यांनी हक्काने असे जवळ घेतात, असे असे असे, तर ते खूप छान वाटतं. कारण का त्यांना असं वाटतं ते रोज बघत असतात, सो त्यांना वाटतं की आपण त्यांच्या घरातलेच आहोत आणि ते आपल्याला ओळखतात, जसं खूप प्रेमाने भेटतात. आणि आज पण असं होतं की सगळे होते आणि मग इनफॅक्ट मला असं वाईट वाटत होतं की कोणी त्यातनं राहायला नको, कारण ते इतक्या लांब आमच्यासाठी आलेत, तर सगळ्यांना भेटून व्हायला हवं. छान वाटतं.
तर झी मराठी 25 वर्ष आपलं मनोरंजन करत आहे. सिरियल्स खूप जुन्या जुन्या किंवा त्या कधी पाहिल्यात किंवा अवॉर्ड फंक्शन कधी पाहिलंय?
हो, अगदी लहानपणापासनं. म्हणजे आता सगळ्यात आधी अवंतिका बघायची मी, ती मला फार आवडायची. त्यात मी अगदी लहान होते आणि मला वाटतं ती 9ला लागायची आणि आईचं असायचं की 9 8:45 पर्यंत तू अभ्यास करायचास, 8:45 ते 9 तू जेव, मग तू बघ ती सिरियल चालेल. असं तिने ती रुटीन सेट केली की तुला सिरियल बघायची ना, मग तुला अभ्यास करायला हवा. सो ती मला खूप आवडायची. त्याच्यानंतर एका लग्नाची दुसरी गोष्ट असेल, हे असंभव, खूप कळत नकळत खूप आहेत, खूप सिरियल मी बघितले आणि मला खूप छान वाटत होतं. आणि खरं सांगू तर लहान असताना असं काही वाटलं नव्हतं की आपण इथे टीव्हीत आपण दिसू, पण नंतर जेव्हा ऍक्ट्रेस व्हायचं किंवा ऍक्टिंग करायचं असं कुठेतरी डोक्यात यायला लागल्यावर कायमच वाटत होतं की झी मराठीवर आपण काहीतरी रोल मिळाला तर छान होईल आणि खूप छान रोल मिळाला.
बरं, याआधी तू कधी वोट केलेत का कलाकारांना? वोटिंग लाईन्स ओपन आहेत किंवा ते अवॉर्ड देताना बघितलंय किंवा शेवटचा टप्पा असतो की लीड रोल कोण आहे, ते सगळं एन्जॉय केलंयस का यात?
आणि खूप एन्जॉय केला. आणि फक्त मीच नाही तर माझे घरचे अगदी आई बाबा, आजी आजोबा, माझा काका, आम्ही सगळे एकत्र बसून, म्हणजे कॉलेजला जायला लागल्यावर ते थोडं पुढे मागे, पण शाळेत असेपर्यंत, इव्हन 11वी 12वी असेपर्यंत आम्ही सगळे एकत्र रविवारी असतात ते कुठल्या तरी, सगळे एकत्र बसून बघायचो. आणि वोट वगैरे केलं असलं की मग असं लक्षात येतं की अरे ह्याला मिळेल का, त्याला मिळेल का, ते सगळं मी तो थ्रिल घरी बसून एन्जॉय केलेला आहे.
तर आता इमॅजिन कर की झी मराठीची ट्रॉफी आहे लीड रोलसाठी, लीड फिमेलसाठी, आणि ती सुंदर ट्रॉफी आहे ग झी मराठीची, आणि ती तुझ्या शोकेसमध्ये आहे. काय तो दिवस असा?
तो दिवस खूप ऑब्व्हियसली खूपच छान असेल, तो कायम माझ्या लक्षात राहील. आणि मला असं वाटतं की माझा स्वभाव असा आहे की मला आनंदापेक्षा प्रेशर पटकन येतो, सो मला नक्कीच खूप त्याचं प्रेशरही येईल की आता जर ही ट्रॉफी मिळाली आहे तर म्हणजे आता आपण अजून चांगलं केलं पाहिजे. आणि प्रेक्षकांना असं नाही कधी वाटलं पाहिजे की आपण हिला जिंकवलं पण आता काय मजा नाही येते हिचे रोल बघायला किंवा काम बघायला. सो प्रेशरही वाटेल आणि माझ्या घरच्यांना खूप छान वाटेल. म्हणजे माझ्यापेक्षा माझे आई बाबा, आजी आजोबा, भाऊ हे खूप खुश होणार आहेत हे मला माहिती आहे. आणि खरं सांगू तर म्हणजे काही मिळालं तर मला असं वाटेल की त्यांच्यासाठी मिळू दे, कारण का त्यांना खूप छान वाटेल आणि त्यांना जर बरं वाटलं तर मला खूप बरं वाटेल.
बरं, नामांकन तुझ्या हातात आहेत आता आणि एकदा फक्त प्रेक्षकांना दाखवशील?
हो, हे बघा, हे आमचं हे बुकलेट आहे, आपण ओपन करूया. सो इथे तुम्हाला दिसतंय की लोकप्रिय अभिनेता हे सगळे ऑप्शन्स आहेत, अभिनेत्री, मालिका, कुटुंब.
बरं, तुला सांगायचंय का कोणाला वोट करायचं ते?
प्रश्नच नाही ऑफकोर्स. हे बघा, लोकप्रिय अभिनेता AJ navrimilehitlerla, लोकप्रिय अभिनेत्री लीला navrimilehitlerla, त्याच्यानंतर लोकप्रिय मालिका पण ऑब्व्हियसली navrimilehitlerla, मग कुटुंब जहागीरदार कुटुंब आहे, आणि जोडी आमची जरा हटके जोडी आहे सगळ्यांपेक्षा एजेची आणि माझी, पण मला वाटते तुम्हाला ती आवडते, सो प्लीज आम्हाला वोट करा.
माझ्या कानात आता ते आवाज यायला लागलेत, सर्वोत्कृष्ट कुटुंब, जहागीरदार कुटुंब असं.
पण म्हणजे जोडी नायक नायिका काय मिळेल ते ठीक आहे, पण आता आम्ही तेच डिस्कस करत होतो की जर कुटुंब मिळालं ना तर त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असेल. कारण आता पण तू बघितलंस आम्ही इतके एन्थू आहोत, आम्ही कसे नाचत होतो सगळे, आणि आम्हाला असं एकटं नाही, आम्ही सगळ्यांना धरून धरून की आम्ही सगळे एकत्र, आम्ही पूर्ण वेळ एकत्र असतो, मज्जा करतो. सो जर कुटुंब किंवा असं काही मिळालं तर आम्हाला खूप छान वाटेल, टीम म्हणून खूप छान वाटेल.
So thank you so much. पण जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आमच्या वोटिंग लाईन्स खुल्या होत आहेत, पुढच्या 25 दिवसासाठीच आहेत, तर तुम्ही नक्की वोट करा. आम्हाला तर वोट कराच, तुम्हाला बाकी कोणी आवडते तर सगळ्यांना वोट करा, पण नक्की वोट करा. त्यामुळे आमच्या ह्या स्पर्धेला किंवा अवॉर्ड शोला आणखीन रंगत येईल. सो येस, वोट करा आणि मग नक्की बघा झी मराठी उत्सव नात्यांचा.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.